नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. AMIT SHAH यांच्या बैठकीनंतर हालचालींना वेग, काहीतरी मोठं घडणार. JAMMU-KASHMIR मध्ये रातोरात लष्कराची मोठी कुमक तैनात. असली फालतू बडबड करायला मी मोकळा नाही, प्रश्नाचं उत्तर देताना अजित पवार भडकले. राज्यात काहीही घडू शकतं, कदाचित शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील, अतुल बेनके यांचं खळबळजनक वक्तव्य. MUMBAI तील GRANT ROAD येथे म्हाडाच्या इमारतीची बाल्कनी कोसळली. POOJA KEHDEKAR प्रकरणानंतर मोठी घडामोड, यूपीएससीचे अध्यक्ष मनोज सोनी यांचा तडकाफडकी राजीनामा. LADKI BAHIN YOJNA सरकारचा डाव, मनोज जरांगेंचा गंभीर आरोप. MUMBAI सह आसपासच्या परिसरात रात्रीपासून मुसळधार पाऊस, बेस्ट आणि लोकल वाहतूक मंदावली. येवल्यात हिट अँड रनची घटना, तीन गंभीर जखमी. पंधरा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा ABnine TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.